सध्या bihar राष्ट्रीय स्तरावर चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे पुन्हा एकदा nitish kumar भारतीय जनता पार्टीसोबत आलेत आणि तिथं भाजपा आता सत्तेतला पक्ष बनलाय. हे सगळं घडत असताना संबंधित घडामोडीमध्ये एक मराठी नेता महत्वाची भूमिका बजावत होता. त्याचं नाव vinod tawde. ही पहिलीच वेळ नाही, तर याआधीही vinod tawde महत्वाच्या भूमिका बजावताना दिसलेत. परंतु एक वेळ अशी होती की याच तावडेंचं विधानसभेचं तिकीट कापलं गेलं होतं आणि तेच तावडे आता राष्ट्रीय राजकारणात महत्वाची भूमिका बजावताना दिसतात. राष्ट्रीय राजकारणात महत्वाची भूमिका बजावणारे vinod tawde एकमेव किंवा पहिलेच नेते नाहीत. यापूर्वीही अगदी यशवंतराव चव्हाणांपासून सांगायचं झालं तर त्यानंतर sharad pawar, नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख यांची नावं सांगता येतील. परंतु अगदी विजनवासात गेलेल्या तावडेंच्या बाबतीत हे नेमकं कसं घडलं, कशामुळं त्यांचं महत्त्व भाजपमध्ये राष्ट्रीय पातळीवर वाढलं, हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the People news. महाराष्ट्राच्या राजकारणातील भारतीय जनता पार्टीच्या महत्त्वाच्या नेत्यांमधलं एक नाव म्हणजे vinod tawde. महाराष्ट्राचा विचार केला तर तावडे हे भारतीय जनता पक्षातील ज्येष्ठ नेते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून राजकारणाचा श्री गणेशा केलेल्या विनोद तावडेंना पक्षात वेगानं पदं मिळत गेली. 2002मध्ये ते विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेले. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची सत्ता असताना 2011 ते 2014 या कालावधीत ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते होते आणि ती तावडेंसाठी मोठीच संधी होती. त्यामुळं त्यांचं पक्षातलं स्थान अधिकच मजबूत होत गेलं. 2014मध्ये mumbai तील borivali मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून आले. मुख्यमंत्री पदासाठी ज्या भाजप नेत्यांची चर्चा व्हायची त्यामध्ये तावडेंचं नावही आघाडीवर असायचं. 2014मध्ये महाराष्ट्रात सत्तापालट होऊन भारतीय जनता पार्टीचं शिवसेनेसोबत सरकार स्थापन झालं. त्यावेळी मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis यांची निवड झाली आणि फडणवीसांनी त्यांचा वरचष्मा राहावा म्हणून पक्षांतर्गत नेत्यांची जी काटछाट केली त्यात vinod tawde हे देखील होते. तावडेंची ज्येष्ठता पाहता त्यांना महत्त्वाचं पद मिळणं अपेक्षित होतं, परंतु त्यांना दुय्यम खातं देऊन त्यांची बोळवण केल्याची चर्चा 2014 ते 2019 या दरम्यान झाली. त्यांच्या बोगस पदवीचा विषय चव्हाट्यावर आणण्यात स्वपक्षीय नेत्यांचाच हात होता असंही बोललं गेलं. परंतु vinod tawde कधीच त्याविषयी जाहीरपणे नाराजी व्यक्त करताना दिसले नाहीत.
यामध्ये सर्वात आश्चर्याचा धक्का तेव्हा बसला जेव्हा 2019च्या विधानसभा निवडणुकीत vinod tawde यांचं तिकीटच कापलं गेलं. म्हणजे त्यावेळी तर अनेक जण बोलले की Vinod Tawdeंचं राजकारण संपलं. मात्र याविषयी vinod tawde एक चकार शब्दही बोलले नाहीत. माध्यमांपासून ते दूर राहिले, जाहीर कार्यक्रमांपासून दूर राहिले. असं सगळं असताना तावडे मात्र केंद्रीय नेतृत्वाच्या संपर्कात राहिले आणि योग्य संधी बघून राष्ट्रीय पातळीवरील राजकारणात त्यांनी प्रवेश केला. विजनवासात गेलेल्या vinod tawde यांना राष्ट्रीय पातळीवरील राजकारणात येण्यासाठी नेमकं काय करावं लागलं किंवा त्यांनी त्यासाठी काय केलं हे केवळ तेच सांगू शकतील, कारण अशक्य दिसत असलेली गोष्ट त्यांनी साध्य केली आहे आणि ते अत्यंत महत्त्वाच्या पदांवर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पेलताना सध्या दिसत आहेत. यावरून हेच म्हणावं लागेल. राष्ट्रीय स्तरावर येताना पहिल्यांदा ते पक्षाचे राष्ट्रीय सचिव झाले. राष्ट्रीय पातळीवर काम करत असताना त्यांचा narendra modi व amit shah यांच्याशी नियमितपणे संपर्क येऊ लागला. त्यांना मिळालेल्या जबाबदाऱ्या अत्यंत चोखपणे बजावल्यामुळं vinod tawde यांची भाजपमध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं जाणाऱ्या राष्ट्रीय सरचिटणीसपदी वर्णी लागली. आता vinod tawde हे modi, शहा व नड्डा यांचे अत्यंत विश्वासू मानले जात आहेत. त्यांचं नेतृत्व कौशल्य व राजकारणाची जाण लक्षात घेऊन पक्षाच्या नेतृत्वानं त्यांच्यावर 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार नियोजन समितीची महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. नुकत्याच हरियाणात झालेल्या निवडणुका, राजस्थानमधील मुख्यमंत्र्यांची निवड, राष्ट्रपती निवडणूक, बिहारमधील सत्तापालट अशा अनेक राष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाच्या घटनांच्या मागे काम करणारा महत्त्वाचा माणूस म्हणून Vinod Tawdeंची ओळख निर्माण झाली आहे. अगदी महाराष्ट्रातली महाविकास आघाडीची सत्ता घालवून eknath shinde यांच्या सहकार्याने भाजपची सत्ता आणण्यामध्येही Vinod Tawdeंची महत्त्वाची भूमिका होती असं बोललं जात आहे. भाजपने 2024च्या लोकसभा निवडणुकीचं 400 पारचा नारा दिलाय. त्यासाठी गेल्या लोकसभेवेळी जिंकलेल्या 303 आणि इतर 60 जागांवर भाजपने लक्ष केंद्रित केलंय. एक मराठी नेता 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत देशाच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावतोय हे निश्चितच महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. Vinod Tawdeंच्या या कामामुळे आणि त्यांनी वरिष्ठ नेत्यांचा विश्वास संपादन केल्यामुळं महाराष्ट्राचा नेक्स्ट CM म्हणून त्यांना गिफ्ट मिळू शकतं अशी ही राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.